गर्दी जमवणारा, सभा गाजवणारा, व्यासपीठावरून भल्याभल्यांना घाम फोडणाऱ्या छोट्या पुढारीची म्हणजेच घनश्याम दरवडेची बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री झाली आणि पहिल्या दिवसापासून त्याने प्रेक्षकांची मने जिंकली आहे. बिग बॉस मराठीच्या घरात छोटा पुढारी घनश्याम दरवडेसोबत घरातील सदस्य कसेही वागत असले तरी तो त्यांच्याशी प्रेमानेच वागताना दिसत आहे. घनश्याम दरवडेच्या प्रत्येक स्टेटमेंटचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असतो. आपली मतं रोखठोक मांडणारा, मोठमोठ्या नेत्यांना चॅलेंज देणाऱ्या या पुढाऱ्याने घरातील सर्व सदस्यांनाही आपलंच केलं आहे. बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये घनश्याम इरिनाला म्हणतोय, तू माझ्याशी कसंही वाग, पण मी तुझ्यासोबत प्रेमानेच वागणार. दरम्यान निक्कीने घनश्यामच्या गालावर चुंबन दिल्याचंही पाहायला मिळणार आहे. बिग बॉस मराठीच्या घरात आज टीव्ही टास्क पार पडणार आहे. बिग बॉस टीव्ही चॅनलवर घरातील सदस्य धमाकेदार परफॉर्मन्स सादर करताना दिसत आहेत. घनश्याम हे सर्व परफॉर्मन्सचं परीक्षण करताना दिसणार आहे. त्यामुळे आजचा भाग खूपच रंजक असणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.